महायुतीचा ऐतिहासिक विजय झालेला आहे. यानंतर पुण्यामध्ये मोठा जल्लोष होताना दिसतोय. तसेच राघवेंद्र बापू मानकर यांनी देखील मोठ्या जल्लोषात हेमंत भाऊ रासने यांचं स्वागत केलेलं आहे. आता ते आता आपल्या सोबत आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल, एक तर आनंदाचं वातावरण आहे आणि आज ह्या जल्लोष, काय सांगाल, काय भावना आहेत आज?
खरं तर आपण राज्यातच बघितलं असेल की कशा पद्धतीने निकाल पुढे आलेला आहे. महायुतीचा वन साईड त्या ठिकाणी नागरिकांनी, मतदारांनी, सगळ्यांनी मॅन्डेट त्यांना दिलेला आहे महायुतीला आम्हाला. आणि विषय राहिला तर कसब्याचा, तर कसब्याचा विजय निश्चितच होता. पूर्ण महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ प्रमुखांपासून आमचा सर्व मित्रपरिवार त्याच्यामध्ये पूर्णपणे ताकदीने उतरला होता आणि विजय तर निश्चितच होता, पण अतिशय चांगल्या लीडने आमचा त्या ठिकाणी हेमंत रासनेंचा विजय झालेला आहे.
आपण देखील सर्वजण बूथवरती म्हणजे खूप चांगलं काम केलंय, त्याचा हा रिझल्ट आहे का?
हो, नक्कीच. बूथवरती म्हणजे पूर्ण एकूण एक आमचा बूथ प्रमुख, कार्यकर्ता सर्वजण पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी उतरले होते आणि नक्कीच रिझल्ट आपल्या या ठिकाणी समोर आलेला आहे.
नक्कीच आता कसब्यामध्ये आपण बघितलं धंगेकरांकडून एक तुमच्या कुटुंबाबाबत एक वेगळं वक्तव्य केलेलं होतं. या वक्तव्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
खरं तर धंगेकरांबाबतीत बोलण्या इतकं मी मोठं नाही, एक छोटासा कार्यकर्ता आहे, ते खूप मोठे नेते आहेत. पण मला एवढंच त्यांना सांगायचं की राजकारण वेगळं एका साईडला पाहिजे आणि व्यक्तिगत आपले संबंध असतील किंवा व्यक्तिगत टीका त्यांनी कोणावर केली नाही पाहिजे. आमच्यावर, आमच्या कुटुंबांवर व्यक्तिगत टीका त्यांनी या ठिकाणी 5-7 दिवसापूर्वी केली होती. गेल्या 100 वर्षाचा मानकर परिवाराला या ठिकाणी सामाजिक कार्याचा वारसा आहे. आमचे आजोबा, पणजोबा, आमचे वडील, सर्वजण आम्ही, ते पण आमचे वडील पण गेल्या 35-40 वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये आहेत, राजकारणामध्ये आहेत. मी पण गेल्या 15-20 वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये आहे. भारतीय जनता पक्षामध्ये मी काम करतोय. मग त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य खरं केलं नव्हतं पाहिजे असं आम्हाला वाटतं. कारण की आमचं कुटुंब जे आहे ते फक्त 10, 15, 20 लोकांचं नाही आहे, तर पुणे शहरातले हजारो आम्हाला जीव लावणारे, आमच्यावर प्रेम करणारे सर्वजण जे आमचे मित्रपरिवार आहे ते आमचं कुटुंब आहे आणि अतिशय म्हणजे खेद आम्ही त्याचा व्यक्त करतो.
मग आज आपण बघतोय कसब्यामध्ये जो विजय आहे त्यामध्ये नक्कीच दीपक मानकर असतील किंवा राघवेंद्र बापू मानकर हे नाव मोठ्या आनंदाने किंवा मोठ्या हिरिरीने घेतलं जातं, कारण या विजयामध्ये देखील आपल्या दोघांचा वाटा आहे. तर आज तुम्ही हा जो विजय झालाय यामधून धंगेकरांना काय मेसेज देऊ इच्छिता?
नाही, त्यांना मेसेज काय द्यायची इच्छा नाही आहे किंवा त्यांच्यावर वक्तव्य पण करायची इच्छा नाही, कारण की ज्या पद्धतीने त्यांनी एकदम खालच्या पातळीला जाऊन वक्तव्य केलं होतं, तर इथून पुढेच त्यांनी असेल किंवा राजकारणामध्ये जे जे काम करतात तर कुणीच अशा पद्धतीने बोललं नाही पाहिजे असं मला तरी वाटतं. पण आमचा जो मित्रपरिवार आहे तो खूप याच्यामध्ये दुखवला गेला होता आणि मतपेटीमध्ये आम्ही त्यांना आव्हान सगळ्यांना केलं होतं. तुम्ही माझी फेसबुक पोस्ट पण बघितली असेल आणि मतपेटीच्या रूपामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने आमच्या पाठीशी सर्व आमचा मित्रपरिवार उभा राहिला होता. पण त्यांना नेहमीचीच सवय की ते मोदीजींपासून आमचे राज्याचे नेते देवेंद्रजी असतील, आमचे नेते चंद्रकांत दादा असतील, गेल्या लोकसभेमध्ये आपण बघितलं असेल की आमचे नेते खासदार मुरलीधर मोहोळ यांच्यावर पण व्यक्तिगत टीका करायची त्यांना कायम सवय आहे.
या माध्यमातून आपण धंगेकरांना काय सांगू इच्छिता?
नाही, या माध्यमातून त्यांनी जे वक्तव्य जे केलं होतं आमच्या कुटुंबावर, शेवटी कुटुंब आमचं परिवार सगळं आम्ही कुटुंब म्हणून एकत्रच आहोत. पक्ष असेल, माझे वडील राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आहेत, ते त्यांचं काम करतायत, त्यांच्या पक्षाच्या विचारांचं काम करतायत. मी भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आहे, मी माझ्या पक्षाच्या विचारांचं काम करतोय, हा विषय वेगळा आहे. पण कुटुंबावर जर कोणी अशा पद्धतीने आमच्या टीका करत असेल, म्हणजे माझ्या घरच्यांपर्यंत त्यांनी त्या ठिकाणी टीका केली होती, तर आम्ही म्हणजे रवी भाऊ असतील, मी त्यांना भाऊ म्हणतो, आदराने भाऊ म्हणतो त्यांना, पण मला त्यांना एवढंच सांगायचं की तुम्ही आमच्या कुटुंबावर जर टीका करत असाल तर आम्ही तुम्हाला कमी समजत नाही, पण आम्ही पण कमी नाही एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आम्ही पण कुठल्या पण पद्धतीने सगळ्या पद्धतीने आमची उतरायची तयारी आहे. पण पुढच्या वेळेस कृपया करून आम्ही माझी हात जोडून त्यांना विनंती आहे की तुम्ही अशा पद्धतीने कुणावरच वक्तव्य करू नका.
तर हे होते राघवेंद्र बापू मानकर यांनी सांगितलेलं आहे की आमचं कुटुंब एकच आहे आणि हा जो काही विजय झालाय हा सर्व कुटुंबाचाच विजय आहे. CM news India, Prajakta बेबेसह निलेश बेबे, पुणे.